मराठ्यांनी जिंकलेला हा किल्ला आज आहे पाकिस्तानमध्ये, पण अनेकांना माहिती नाही. तुम्हाला माहिती आहे का? माहिती नसेल तर जाणून घ्या ह्या व्हिडिओमधून. छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरू केलेली स्वराज्य स्थापनेची घौडदौड त्यांच्यानंतर मराठ्यांनी सुरूच ठेवली होती. पेशव्यांनी भारताच्या वेगवेगळ्या भागात स्वराज्याचा ध्वज फडकवला होता. इतकेच काय, तर पाकिस्तानातील एक किल्लाही मराठ्यांनी आपल्या ताब्यात घेतला होता. तो किल्ला म्हणजे अटकेला किल्ला. चला जाणून घेऊया या किल्ल्याविषयी काही रोचक तथ्य. फॅक्ट नंबर 1. कुठे आहे हा किल्ला? 28 एप्रिल 1757 रोजी रघुनाथराव पेशव्यांच्या नेतृत्वात थोरले तुकोजी होळकर आणि साबाजी शिंदे यांनी अत्यंत खडतर प्रवास करून आताच्या पाकिस्तानात असलेल्या अटकेला किल्ला जिंकला होता. हे शहर पाकव्याप्त पंजाब प्रांतातील तालुक्याचे ठिकाण आहे. येथील सिंधू नदीच्या काठावर अटकचा किल्ला आहे. पूर्वीच्या काळी ही नदी पार करून किल्ल्यावर पोहोचणे अत्यंत अवघड होते. मात्र तरीसुद्धा आपल्या शौर्याने मराठ्यांनी हा किल्ला काबीज केला होता. फॅक्ट नंबर 2. मराठ्यांना कसा मिळाला हा किल्ला? भारतावर डोळा असलेला अब्दाल मुघल साम्राज्यावर आक्रमण केले होते. अशावेळी मराठ्यांनी मुघलांची मदत करावी असा करार मराठे व मुघल यांच्यामध्ये झाला होता. त्यानुसार रघुनाथराव पेशव्यांनी मोहीम आखली. यातच मराठ्यांनी आताच्या पाकिस्तानातील अटकेचा किल्ला जिंकला. फॅक्ट नंबर 3. आता हा किल्ला अस्तित्वात आहे का? हा किल्ला आता पर्यटकांसाठी आकर्षण आहे. इथे तोफखाना आहे. किल्ल्याच्या समोरच कमालिया जलालिया नावाच्या काळ्या दगडांच्या कड्यांमध्ये सिंधू नदीच्या पात्रातील भोवरे आहेत. तर नदीच्या वरच्या बाजूला अटकपासून 16 मैलांवर होड्यांचा पूल करून अलेक्झांडर नदी पार करून आला होता असे म्हणतात. आता हा किल्ला पाकिस्तानाच्या सैन्यांचं केंद्र आहे. फॅक्ट नंबर 4. हा किल्ला कोणी बांधला? अकबराने आपला भाऊ हकीम मिर्झाच्या स्वाऱ्यांपासून बचाव करण्याकरिता हा किल्ला बांधला होता. 1812 तरणजीत सिंगाने या किल्ल्यावर आक्रमण केले होते. पहिल्या शीख युद्धात इंग्रजांनी हा किल्ला घेतला होता, परंतु दुसऱ्या युद्धात तो त्यांना कायम ठेवता आला नाही. ते युद्ध संपल्यानंतर हा किल्ला शीख लोकांकडून इंग्रजांच्या ताब्यात गेला आणि आता हा किल्ला पाकिस्तान सरकारच्या ताब्यात आहे. ह्या किल्ल्याच्या नावामुळे मराठ्यांनी अटकेपार झेंडे लावले आहे असा वाक्प्रचार तयार झाला आहे. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.